क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. शैक्षणिक, बौद्धिक आणि क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान. रांगोळी, फळे, भाजी व पुष्परचना प्रदर्शनाचे आयोजन. गडहिंग्लज येथील इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन संचलित क्रिएटिव्ह हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देवराज कमते, महांतेश गुंजाटी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक दिनकर रायकर यांच्यासह दिशा देसाई आणि सविता बेळगुंद्री यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात रांगोळी, फळे, भाजी, पुष्परचना यांचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या विविध बौद्धिक व क्रीडा स्पर्धेमध्ये नर्सरी ते बारावीपर्यंतच्या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व आकर्षक भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर देसाई आणि सचिव अण्णासाहेब बेळगुंद्री यांचे मार्गदर्शन तसेच मुख्याध्यापक दिनकर रायकर यांचे प्रोत्साहन लाभले. स्पर्धा विभाग प्रमुख व्हिक्टोरिया मस्का हेनस आणि त्यांच्या सहकार्यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले होते. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.